नमस्कार मित्रांनो, मी दीपक कांगडजे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. चला आपण आता वयवारीवरचे गणित घेणार आहे. vayvariवर मागील वर्षाचे जे ऑल परीक्षेला प्रश्न पडले ते आपण आता या याच्यात घेणार आहे. चला माझा पहिला प्रश्न बघू आपण. इथं आपल्याला ए आणि बी हे सध्याचे वय 16 वर्ष आहे. किती वर्षानंतर एचे वय बीच्या वयाच्या दुप्पट होईल? म्हणजे आपल्याला ए व बी यांचे आजचे वय दिले. यांचे आजचे वय काय आहे? 36 आणि याचं काय 16. तर त्याचं काय म्हणणं आहे, किती वर्षानंतर आपल्याला काय करणार आहे, किती वर्षानंतर त्यांचे एचे वय म्हणजे एचे वय याच्या दुप्पट होईल, म्हणजे याचे 2 होतील तर याचं 1 होईल, याच्या दुप्पट होईल किती वर्षानंतर. आता ऑप्शन जाऊ आपण. एक वर्ष कधी टाकले याच्यात, इथं 17 होता, इथं 37 होता, 17 दोन्ही 34 होता, म्हणजे येणार नाही. 2 असं 3 टाकून पाहू, असं 4 टाकून पाहू. आता प्लस 4 कधी गेले, याचे झालं 20 वर्ष आणि याच्यात 4 टाकले हे झाले 40, म्हणजे याच्या दुप्पट झालं, हे बीच्या दुप्पट, म्हणजे 4 वर्षानंतर बीचं वय याचं वय बीच्या दुप्पट होईल 4 वर्षानंतर. चला आता नेक्स्ट दुसरा प्रश्न बघू. वडील आणि मुलगा यांच्या वयातील अंतर ए वजा बी आहे. आणखी 10 वर्षानंतर त्यांच्या वयातील अंतर किती असेल? आता वडील आणि मुलगा यांच्या वयातील अंतर काय आहे रे? ए वजा बी आहे. वयातील अंतर हे सारखंच असतं, कारण की जर वडिलाचं वय जर 25 असेल, मुलाचं वय जर 10 असेल तर यांच्या वयाचा किती फरक आहे? 15. नंतर आणखी 5 वर्षांना बी तोच फरक राहणार आहे, म्हणजे फरक काही जाणार नाही. तर आपल्याला काय म्हणणं आहे, आणखी 10 वर्षानंतर त्यांच्या वयातील अंतर किती असेल? आता 10 वर्षानंतर वयाचे अंतर त्यांचं पर्याय क्रमांक 3च असेल. अंतर तर काही बदलत नाही वयातील फरक, कारण की अंतर सारखंच असतं ना. वडिलाचं वय 25 वर्ष आहे, मुलाचं 10 वर्ष आहे, समजून घ्या भाऊ. आता तो म्हणतो 10 वर्षानंतर म्हणजे याचं झालं 20, याचं बी 10 वर्षानंतर झालं किती झालं 35. याचं वयातील फरक किती आहे? 15 वर्ष. म्हणजे या 25 या 10मध्ये वयाचा फरक होता 15, आता बी 15 आहे, म्हणजे उत्तर आपलं 3 नंबरचं येईल. त्यांच्या वयातील फरक ए वजा 20 असेल. दोन भावाच्या वयाचे गुणोत्तर 7:4 असून त्यांच्या वयाची बेरीज 66 वर्षे होते, तर लहान भावाचे वय काढा. दोन भावाचे वयाचे गुणोत्तर काय आहे? 7:4 आहे. त्यांची वयाची बेरीज काय दिली आपल्याला? 66 वर्ष.
तर लहान भावाचे वय काढा, म्हणजे याचं वय काढायचं आपल्याला. आता त्यांचं वयाचं गुणोत्तर दिलं आपल्याला 7:4. या दोघी गुणोत्तराची आपण बेरीज करू, की झाले 11. या 11नं या 66ले भागायचं. 11 एक 11, 11 सक 66. आपला एक रेशोची किंमत झाली 6. या 6नं याला पण गुणायचं, याला पण गुणायचं, म्हणजे दोघीचं वय समजून आपले. 6 चौक 24. लहान भावाचं वय येईन 24 वर्ष आणि मोठ्या भावाचं वय येईन 6 6 36, 6 7 42. हे 42 24ची बेरीज केली तर 66 आले पाहिजे, बरोबर. म्हणजे लहान भावाचं वय येईन 24 वर्ष. चला नेक्स्ट उदाहरण बघू. राजू व त्याच्या वडिलाचे वयाचे गुणोत्तर 3:9 आहे. त्याच्या वयाची वजाबाकी 36 आहे, तर राजूचे वय किती काढा. आता आपले राजू आणि त्यांच्या वडिलाचे वयाचे गुणोत्तर किती दिले? या राजू वडील 3:9, त्यांच्या वयाची वजाबाकी 36 वर्ष येते. म्हणजे यांच्या वयातील फरक, म्हणजे जर वडिला यांचा फरक 36 आहे. वजाबाकी म्हणजे काय असते रे? दोघी वय, आता याचं वय कधी 40 असेल, याचं 20 असेल, 20मधून 40 गेले 20 वय, म्हणजे 20 वर्ष यांचा वयातील फरक येईल. तसा येईल ना आपल्या वजाबाकी सांगेल 36. आता यांच्या रेशोमध्ये फरक कितीचा आहे रे? यांना वातून 3 गेले, उरले 6, म्हणजे 6चा फरक आहे. पण आपल्याला काय म्हणतो तो 36चा फरक आहे बा, म्हणून या 6ला 36 न भागायचा. 6 6 36. एका रेशोची किंमत काय आली? 6. या 6 याला पण गुणायचं, याला पण गुणायचं, म्हणजे राजूचं वय येईन आपल्याला 6 त्रिक 18 आणि 9 9 9 45 9 7 9 9 5 45 9 7 54, म्हणजे त्याच्या वडिलाचं वय येईन 54 आणि त्याचं वय 18, यांच्यात फरक बरोबर 36 असेल. असं सोडायचं होतं आपल्याला. चला आता नेक्स्ट उदाहरण बघून घेऊ. पाचवं उदाहरण दिलं आपल्याला, अजय विजय यांच्या वयाची बेरीज 19 वर्ष आहे. विजय अजयपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे, तर अजयचे वय काढा. आता अजय आणि विजय यांच्या वयाची बेरीज किती दिली? 19 वर्ष, म्हणजे यांची बेरीज 19 वर्ष आहे. विजय अजयपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. विजय या लहान आहे, हे ध्यान ठेवा, लहान मोठा. हे विजय अजयपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे, म्हणजे ज्यातून 3 वजा करा 19 वर्षामधून राहिले किती? 16. म्हणजे आता या दोघीचे वयाची बेरीज काय असेल तर 16 असेल. तर अजयचे वय काढणे आपल्याला, याचे वय. आता या 16 भागीला 2, कारण की 2 जण आहे ना अजय आणि विजय, 8, याचं 8 येईन, याचं 8 येईन, पण या मोठा आहे 3 वर्षानं, म्हणून हे प्लस 3 च्या टाकायचे, झाले 11. म्हणजे आपल्याला हे अजयचे वय येईन 11 वर्ष आणि विजयचं किती येईन? 8. याचं 11 आणि 8 किती होणार आहे? 19, बरोबर. त्यांची 19 वर्षाची बेरीज आपली. चला आता नेक्स्ट बघू.
इथे दिले आपल्याला श्यामचे वय त्याच्या काकाच्या वयाच्या 4/5 पट आहे. जर काकाचे वय सोमीच्या वयाच्या दुप्पट आहे तर जेव्हा सोमी 25 वर्षाची होईल तेव्हा श्यामचे वय काय असेल? आता आपल्याला याच्यात दिले, इथं आपल्याला तीन व्यक्ती दिले, श्याम व काका आणि एक कोण आहे सोमी. तो काय म्हणतो, श्यामचे वय त्याच्या काकाच्या वयाच्या 4/5 पट आहे, म्हणजे याचं जर 4 असलं तर याचं 5 आहे, हे झाला रेशो. जर काकाचे वय सोमीच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणजे याच्या दुप्पट आहे, म्हणजे याचं काय आहे, सोमीचं काय येईल 2.5 पट, या झाला यांचा रेशो. जेव्हा सोमी 25 वर्षाची होईल तेव्हा श्यामचे वय काढा. आता या 25 वर्षाला 2.5न भागायचं. या पॉईंट यासाठी आपण अडीच शून्य दिला, 25 एक 25, 25 एक 25, 10. आता या 10 याला गुणायचं, याला गुणायचं, हे झाले 40, हे झाले 50. म्हणजे काकाचं वय 50 येईन, श्यामचं वय 40 येईन आणि सोमीचं वय 25 येईन. आणि आपल्या काही जे श्यामचे वय काय असेल, श्यामचे वय 40 असेल. चला आता नेक्स्ट उदाहरण बघू आपण. सातव्या प्रश्नामध्ये दिलं आपल्याला वडिलाचे वय त्याच्या मुलाच्या आजच्या वयाच्या 4 पट आहे. वडील मुलगा, त्याचं काय म्हणे आजचं वय, आजचे वय आजच्या वयाच्या 4 पट आहे, म्हणजे याचं 1 पट असेल त्याचं 4 पट आहे. 24 वर्षानंतर मुलगा आणि वडील यांच्या वयाचे गुणोत्तर 24 वर्ष. आता याला आपण एक्स मानू, याला पण एक्स मानू, प्लस 24 वर्षानंतर यांचं वयाचं गुणोत्तर काय होतं, मुलगाचं वयाचं काय 1:3 होतं त्यांचं असेल तर मुलाचे आजचे वय काढा. हे असं करायचं आहे आपल्याला. हे आता सोडून घ्यायचं, यांचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा. 4x अधिक 24 बरोबर 3x, यांचा तिरकस गुणाकार करतोय आपण. 3 गुणा 24, 4 ते 1 12, 4 1, 3 2 6 आणि 1 7, 72. हे 4x मधून हे 3x वजा गेले बरोबर, या 72 मधून वजा 24 गेले, 72 मधून 24 गेले 48 एक्स, एक्स बरोबर 48 आलं. तर आपल्याला काय काय सांगेल त्यांना, आहे. तर मुलाचे आजचे वय काढा, म्हणजे हे मुलाचे आजचे वय काढा. मुलाचे वय आपल्याला काय सांगितलं होतं, आपण एक्स मानलं होतं, एक एक्स म्हणजे 48 वर्ष मुलाचे आजचे वय आलं पाहिजे. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे आपला, 7 1. इथं दिलं आपल्याला आठवा प्रश्न, जगन व बालाच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर अनुक्रमे 4:5 आहे. जगन जगन घेतला आपण व बाला, सध्याच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? 4:5. 8 वर्षानंतर जगनचे वय 28 वर्ष असेल. जगन जर याच्यात 8 टाकले प्लस तर याचं वय किती म्हणतो तो 28 वर्ष असेल. जर बालाचे सध्याचे वय किती? आता 8 वर्षानंतर याचं 28 म्हणता येईल, म्हणजे याच्यातून 8 जर वजा केले आपण तर 20 वय येतो जगनच्या आजचं. आणि तो काय म्हणतो, हे 4:5 आहे, म्हणजे याला 4 न भागणार पडेल आपल्याला. 5 रेशो आला आपला, या 5 ने या 5 करून घ्यायचं 25. बालाचं वय आजचं आलं 25, तो काय म्हणतो बालाचे सध्याचे वय किती आहे 25, म्हणून पर्याय क्रमांक 2 आपला. चला आता नेक्स्ट उदाहरण. चला मित्रांनो, मग तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.